महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशनाचा पडदा अखेर खाली आला आणि मागे काय उरलं? गदारोळ, आरोप प्रत्यारोप आणि राजकारणाच्या खेळात हरवलेली जनता. अधिवेशन सुरू होताना सगळ्यांना वाटलं होतं की यावेळी तरी काही ठोस होईल, शेतकऱ्यांसाठी घोषणा होतील, महामार्गावर उपाय निघेल, पावसानं होरपळलेल्या भागांसाठी मदतीचं पॅकेज जाहीर होईल. पण झालं काय? अधिवेशन नेमकं कशासाठी होतं? जनतेच्या प्रश्नांसाठी की नुसत्याच राजकीय कुरघोड्या आणि आरोप प्रत्यारोपांसाठी? या अधिवेशनाचं एकंदरीत सार पाहिलं तर मला असं वाटतं की सत्ताधारी आणि विरोधकांचा बराचसा वेळ फक्त राजकारणाला प्राधान्य देण्यातच वाया गेला. सर्वसामान्यांना अपेक्षा होती की अधिवेशनात काहीतरी ठोस निर्णय घेतले जातील, पण कुठलाही मोठा आणि ठोस निर्णय झाला नाही. शेतकरी, वाढती बेरोजगारी, पावसाचा फटका आणि जीवघेणी महागाई हे जनतेचे ज्वलंत प्रश्न बाजूलाच राहिली. या विषयांवर सभागृहात खूपच अपुरा वेळ दिला गेला, त्यामुळे जनतेला काय मिळालं हा प्रश्न आजही अधांतरित आहे. मित्रांनो, दुसरीकडे जनसुरक्षा कायदा दोन्ही सभागृहात संमत करण्यात आला असला तरी विरोधकांनी थेट राज्यपालांची भेट घेऊन याला विरोध दर्शवला. पण हो, या अधिवेशनात एकूण 16 विधेयकं मात्र संमत झाली आहेत, हेही लक्षात घेण्यासारखं आहे. या पावसाळी अधिवेशनाची सुरुवातच वादळी झाली, हे तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल. अधिवेशन सुरू होण्यापूर्वीच राज्यात हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून वातावरण चांगलंच तापलं होतं. uddhav thackeray आणि raj thackeray या बंधूंनी तर या मुद्द्यावरून एकत्र येत मोर्चा काढण्याची तयारी सुरू केली होती. त्यामुळे सरकारवरती दबाव वाढला आणि राज्य सरकारनं अधिवेशनाच्या पूर्वसंध्येलाच हिंदी सक्तीचे दोन्ही GR मागे घेत माघार घेतली. यात महायुती सरकार थोडं बॅकफुटवर आल्याचं दिसलं. अधिवेशनाच्या पहिल्या दिवसापासूनच मुख्यमंत्री <clears throat> Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादांचं काम आपण सगळ्यांनी पाहिलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा एक एक शिलेदार वारंवार अडचणीत येत होता. खरं सांगायचं तर या अधिवेशनात एकनाथ शिंदे अक्षरशः चक्रव्यूहात अडकले होते. खोतकरांपासून सुरू झालेलं संकटाचं सत्र संजय शिरसाट यांच्यापर्यंत येऊन पोहोचलं. याच अधिवेशनात संजय गायकवाड यांनी कॅन्टीनमधील कर्मचाऱ्यांना बेदम मारहाण केल्याचा प्रकार समोर आला, ज्यामुळे सरकारची प्रतिमा खराब झाली. तर सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांना प्राप्तिकर विभागाची नोटीस आली होती. इतकंच नाही तर शिरसाट यांचा एक धक्कादायक व्हिडिओ व्हायरल झाला. या व्हिडिओमध्ये संजय शिरसाट हे बेडवरती बसून सिगरेट ओढत फोनवर बोलत आहेत आणि या बेडखाली पैशांची मोठी बॅग असल्याची टीका विरोधकांनी केली होती. अधिवेशनाच्या काळातच हे सगळे प्रकार घडल्याने शिंदे सरकारसाठी अडचणी वाढल्या होत्या. शिवसेनेतील मंत्री संजय शिरसाट, संजय राठोड, शंभूराज देसाई, भरत गोगावले, आमदार संजय गायकवाड, माजी मंत्री संदीपान भुमरे, अर्जुन खोतकर या सगळ्यांमुळे काही वादग्रस्त आणि नेहमीच चर्चेत राहिलेल्या नेत्यांमुळे शिंदेंना वारंवार अडचणीला सामोरं जावं लागलं. या सगळ्या नेत्यांची अधिवेशन काळात एक एक प्रकरणं समोर आली. त्यामुळे ऐन अधिवेशनात शिंदेंना विरोधकांच्या टीकेला आणि प्रश्नांना उत्तरं द्यावी लागली. यावेळी नवा कर किंवा नियम लागू होण्याची शक्यता चर्चेत आली, पण त्याचा थेट फायदा जनतेला झाला असं म्हणता येणार नाही. राजकीय कुरघोड्या, आरोप प्रत्यारोप यामध्येच सभागृहाचा बराचसा वेळ गेला. जनतेच्या प्रश्नांना केंद्रस्थानी न ठेवता केवळ सत्ताधारी मंडळी प्रत्येक मुद्द्यावर राजकारण करताना दिसले, तरीही काही विधेयकं संमत झाली हे नाकारता येणार नाही. पावसाळी अधिवेशनात नाशिक प्राधिकरण स्थापन करणारं विधेयक संमत करण्यात आलं. त्यासोबतच गडचिरोली प्राधिकरण स्थापन, मोक्का विधेयक, नार्कोटिक्स ड्रग्स अँड सायकोट्रॉपिक सबस्टन्स विधेयक यासह जवळपास 16 विधेयकं संमत करण्यात आली. त्यासोबतच पुरवणी मागण्या मांडण्यात आल्या, ज्यात मेट्रो प्रकल्पासाठी, जिल्हा परिषद निवडणुकांसाठी, लाडकी बहीण योजना आणि राज्य सरकारच्या विविध योजनांसाठी निधी देण्यात आला. जनसुरक्षा कायद्याला दोन्ही सभागृहात मंजुरी देण्यात आली. मात्र अधिवेशनाच्या अगदी शेवटच्या दिवशी विरोधकांनी या कायद्याला तीव्र विरोध दर्शवला. त्यांनी थेट राज्यपालांची भेट घेऊन जनसुरक्षा कायद्याला विरोध नोंदवला. विरोधकांनी काँग्रेसच्या दबावामुळे ऐनवेळी या कायद्याला विरोध केला असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. मोठमोठ्या घोषणा झाल्या, पण त्या केवळ चर्चेपुरत्याच मर्यादित राहिल्या. मित्रांनो, विरोधकांनी प्रश्न उपस्थित केले, पण अनेक वेळा गोंधळात सत्र गुंडाळलं गेलं. काही महत्त्वाचे अहवाल मांडले गेले, परंतु त्यावर सभागृहात समाधानकारक चर्चाच झाली नाही. शेतकरी, बेरोजगारी, पावसाचा फटका, महागाई या सगळ्या ज्वलंत विषयांवर सभागृहात सखोल चर्चा अपेक्षित होती. मात्र या विषयांसाठी इतका पुरवे दिला गेला की त्यातून कोणताही ठोस मार्ग निघू शकला नाही. या अधिवेशन काळात महागाई विरोधात कृती योजना, शेतकऱ्यांच्या नुकसानीसाठी भरीव मदत, बेरोजगारी कमी करण्यासाठी नवी धोरणं, आरोग्य शिक्षण क्षेत्रासाठी ठोस निधी उपलब्ध करून देणं, वाढत्या महिला अत्याचारांवर कठोर उपाय, यासोबतच शेतकरी वर्गाला अपेक्षित असलेली कर्जमाफी यावर राज्य सरकार काहीतरी मोठी घोषणा करेल अशी सर्वसामान्यांची अपेक्षा होती. मात्र यापैकी कोणत्याही मुद्द्यावर समाधानकारक चर्चा न झाल्यानं कोणताही ठोस निर्णय अधिवेशन काळात झाला नाही. या विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात विरोधकांमध्ये एक वाक्यता दिसली नाही, हेही कटू सत्य. अधिवेशन काळात जनतेचे प्रश्न आक्रमकपणे मांडण्याची एक मोठी संधी विरोधकांकडे होती, मात्र त्या संधीचं सोनं त्यांना करता आलं नाही असं एकंदरीत दिसतंय. पोटतिडकीनं त्यांनी जनतेचे प्रश्न मांडतील अशी अपेक्षा होती, पण विरोधकांच्या कमी झालेल्या संख्येमुळे आणि त्यांच्यातील समन्वयाच्या अभावामुळे हा आवाज सत्ताधाऱ्यांपर्यंत पाहिजे तसा पोहोचला नाही. त्यामुळे जनतेचे प्रश्न मांडण्याची एक महत्त्वाची संधी विरोधकांनी सुद्धा गमावलेली आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. म्हणजे पावसाळी अधिवेशन हे फक्त राजकीय ड्रामाचं स्टेज ठरलं. लोकांनी मतदान करून पाठवलेल्या लोकप्रतिनिधींनी लोकांचे प्रश्न मांडायला नको का? पण तिथं गेल्यावर आपल्याच पक्षातल्या वर्चस्वाच्या लढाया, विरोधकांना झोडपणं, एकमेकांवर आरोप करणं याला प्राधान्य दिलं गेलं. हे अधिवेशन म्हणजे कुस्ती जिंकली पण जनता हरली असंच म्हणावं लागेल. एकंदरीतच काय, या अधिवेशनातून तुम्हाला काय मिळालं असं वाटतं? तुमचे विचार comment मध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.